नमस्कार मित्रांनो, मी अनामिका. आज मी तुम्हाला एका पुस्तकाबद्दल सांगणार आहे जे वाचताना केवळ डोळे नाही तर मनही ओलावते. हे पुस्तक इतिहास नाही, हे पुस्तक म्हणजे बलिदानाची शपथ आहे. हे पुस्तक म्हणजे शिवाजीराजांच्या स्वप्नांसाठी प्राण अर्पण करणाऱ्या मावळ्यांची गाथा आहे. पुस्तकाचं नाव आहे शिवाजींचे शिलेदार. स्वराज्य, निष्ठा, शौर्य आणि बलिदान यांची कहाणी सांगणारे एक अप्रतिम पुस्तक आज आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यांचे मावळे आणि स्वराज्यासाठी झटणारे वीर जाणून घ्यायचे असतील तर आजच हे पुस्तक तुमच्यासाठी मी खास वाचणार आहे. आज आपण रिव्ह्यू करणार आहोत शिवाजींचे शिलेदार या पुस्तकाचे. पुस्तकाची ओळख अशी आहे की शिवाजींचे शिलेदार हे पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजूबाजू उभ्या राहिलेल्या त्यांच्या निष्ठावान मावळ्यांवर आधारित आहे. हे पुस्तकात केवळ महाराजांचा पराक्रम नाही तर त्यांच्या प्रत्येक शिलेदारांचे योगदान, त्याग आणि धैर्य अत्यंत प्रभावीपणे मांडलेले आहे. पुस्तकातील विशेष वस्तू या पुस्तकात आपल्याला भेटतात तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक, नेताजी पालकर आणि असे अनेक अज्ञात पण महान शूरवीर. लेखकाने प्रत्येक पात्र जिवंत करण्यासारखे वर्णन केलेले आहे. लढाया, रणनीती, प्रसंग आणि भावनिक क्षण वाचताना आपण त्या काळात गेल्यासारखे वाटते. लेखनशैली या पुस्तकाची भाषा अत्यंत सोपी, अवघवती आणि प्रभावी आहे. इतिहास असला तरी तो कंटाळवाणा वाटत नाही. प्रत्येक अध्याय वाचताना अंगावर काटा येतो, डोळ्यात अभिमानाश्रू येतात आणि मन स्वराज्याची ज्वाला पेटते. मला काय आवडले या पुस्तकात? शिवाजी महाराजांच्या शिलेदारांना मिळणारा योग्य सन्मान, वीररसाने भरलेली कथा, ऐतिहासिक माहिती आणि भावनांचा सुंदर समतोल, तरुण पिढीसाठी प्रेरणादायी संदेश. हे पुस्तक वाचल्यानंतर आपण या मातीत जन्मलो याचा अभिमान वाटतो असं नक्कीच वाटेल. कुणासाठी आहे हे पुस्तक? कुणासाठी योग्य आहे हे पुस्तक? इतिहासप्रेमींसाठी, शिवभक्तांसाठी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी, तरुण पिढीसाठी आणि प्रत्येक मराठी माणसासाठी. रेटिंग मी या पुस्तकाला देईल पाच पैकी पाच स्टार. निष्कर्ष, जर तुम्ही अजून शिवाजींचे शिलेदार वाचले नसेल तर हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक केवळ इतिहास सांगत नाही तर स्वाभिमान, निष्ठा आणि राष्ट्रप्रेम शिकवते.
मित्रांनो, तुम्हाला हा रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं न नक्की सांगा. जय भवानी, जय शिवाजी.